मनमाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा लोकार्पण सोहळा पार पडला. त्यावेळेस लाखो भीमसागर मनमाड या ठिकाणी उपस्थित होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यासाठी अनेक बाहेर गावातून तसेच विविध ठिकाणाहून लांबून लोक मनमाड या ठिकाणी आले होते. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावरती हेलिकॉप्टरमधून पुष्पार्पण करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. नांदगाव तालुक्याचे आमदार उपस्थित होते. मनमाडमध्ये एक प्रकारचं निळं वादळ दिसून आलं. मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीम नावांच्या घोषणांचा जयघोष होताना दिसून आला. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनेलच्या संपादिका वंदनाताई संसारे देखील उपस्थित होत्या. त्यावेळेस त्यांनी ही माहिती दिली. मनमाड या ठिकाणी गाण्यांचा कार्यक्रम देखील मोठ्या थाटात पार पडला.
लख लख शोलेवाणी भीम होता वयंगार, भले भले पडले तिथे भीमा समोर बंगार. एक एक काठी जसा तलवारीचा घाव, समोर सारे चुकले कापी नाव भीमराव. ज्ञानाचा पहाड वाघाची दहाड, बांधून पुस्तकाला धर, तोडला अन्यायाचा कबाड. भीमा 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 तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.